राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांच्या 61चा कार्यक्रम सध्या मुंबईमध्ये रंगतोय. जाऊयात तेच कार्यक्रमामध्ये सुप्रिया सुळे बोलतायत.
सगळ्यात महत्त्वाचा घटक ज्याचं कौतुक आपण केलं पाहिजे, ज्यांनी खरंच आई वडिलांनंतर दिलीपरावांना प्रेमाची साथ दिली, त्या वहिनींना मी खूप आग्रह केला, पण किरण वहिनी वरती काही व्यासपीठावर यायला आज तयार नव्हत्या, पण खरंच त्यांचाही कौतुक सोहळा आज आहे. आणि आम्ही सगळ्यांनी आग्रह केला म्हणून, दिलीपरावांची इच्छा नसताना पण आमची सगळ्यांची इच्छा होती की या कार्यक्रमात पूर्वाचं एक मोठं काम असावं, कारण का पूर्वा ही मुलगी दिलीपरावांसारख्याच स्वभावाची आहे, वडिलांसारखीच ती मुलगी कर्तृत्ववान आहे, सुसंस्कृत आहे आणि दिलीपरावांसारखीच ती शांतही आहे. त्याच्यामुळे हा सगळा कार्यक्रम करत असताना आम्ही सगळ्यांनी हा एक खरं एक कौटुंबिक सोहळा आहे, एक घरगुती कार्यक्रम आहे. आणि नितीनजी आता येत आहेत, पण मी जेव्हा नितीन गडकरींना जेव्हा आमंत्रण द्यायला दिल्लीला गेले, नितीनजींनी एक मिनिटही घेतला नाही ना देवेंद्रजींनी घेतला. जेव्हा दोघांनाही आमंत्रण करायला आम्ही गेलो 2-3 महिन्यापूर्वी, दोघंही म्हणले अरे दिलीपचा वाढदिवस आहे, आम्ही 100% येणार. देवेंद्रजी नाही म्हणले, नितीनजी दिलीप म्हणाले. पण अतिशय, आणि हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे. मला नेहमी कौतुक आणि गंमत वाटतं आम्ही दिल्लीत काम करत असताना की महाराष्ट्रामध्ये राजकारण करणं हे किती खरं सोपं असतं, कारण सगळी प्रेमाची नाती ही त्याच्यात ओलावा ठेवून आपण एकसष्ठी असली किंवा कुठलाही चांगला दिवस असेल किंवा वाईट अडचणीचे दिवस असतील, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन ते साजरही करतात. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला आपल्याला सगळ्यांना बोलवताना आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद होतोय. बऱ्याच लोकांना गैरसोय थोडीशी झालेली आहे, पण शेवटी हा घरगुती कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे दिलगिरी खरं व्यक्त मी केली पाहिजे. पण शेवटी घरगुती कार्यक्रमाला असा भरगच्च कार्यक्रम जेव्हा होतो, थोडंसं नियम कोलमडतं तेव्हाच तो खरा होतो, नाहीतर तो फारच ऑर्गनाइज्ड कार्यक्रम असतो. काही लोक बाहेरही बसलेले आहेत, पण हे सगळे लोक दिलीपरावांवर प्रेम करणारे लोक आहेत, त्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी हा एक महत्त्वाचा दिवस आहे. दिलीपराव, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. Thank you.